रोज एक नवीन विषयाला या ठिकाणी वारणाली रोडवरती आपल्याला काहीतरी समस्या सांगण्यासाठी या नागरिकांनी एकत्रित येऊन पाचारण केलेलं आहे. आपण डायरेक्ट त्यांच्याशी चर्चा करू, काय समस्या आहे त्यांची.
नमस्कार,
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव सुनील भोसले, भारतीय जनता पार्टीचा मी सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष आहे.
हा. हा.
गेल्या वीस ते तीस वर्षापासून म्हणजे इथे इथे रहिवासी आहे, स्थानिक रहिवासी आहे.
हा.
हा जो पाठीमागे दिसतोय हा R M C plant
हा, मागचा R M C plant हा
गेल्या तीन ते चार वर्षापासून हा चालू आहे.
हा.
सुरुवातीच्या काळात येथील नागरिकांना वाटले की बाबा रेल्वे ब्रिज साठी हे प्लॅन्ट हा काम चालू आहे, पण रेल्वे ब्रिज होऊन आता दोन वर्ष झाली तरी हा प्लॅन्ट अजून चालू आहे.
काम चालू आहे. हा.
आणि या प्लॅन्टमुळे हे आता आपण समोर बघतोय धुळीचं प्रदूषण एवढं वाढलेलं आहे, सिमेंटच्या ह्याच्यामुळं आरोग्याला एवढं घातक आहे.
हा. हा.
आणि याच्यासाठी आम्ही सर्व नागरिकांनी कित्येक वेळा निवेदन दिले, पण त्याचा कोणताही परिणाम प्रदूषण विभागावर झालेला नाही.
हा. बर.
त्याच्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांनाही निवेदन स्वतः स्वतः समक्ष आम्ही जाऊन भेटून पालकमंत्र्यांनी निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे, सांगलीचे आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगे यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे.
बर. बर. हा.
विल्डन कॉलेजच्या हद्दीत येत असल्यामुळे त्यांनाही आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे.
ही जागा कोणाची आहे?
विल्डन कॉलेज आणि रेल्वे हा कॉलेज आणि रेल्वेच्या हद्दीत हा प्लॅन्ट आहे.
विलिंग्डन कॉलेजची आहे. अच्छा अच्छा,
तर आमची अशी मागणी आहे की हा प्लॅन्ट इथून दुसऱ्या जागी बंद करून दुसऱ्या जागी स्थलांतरित करावा, हा बंद करावा ही आमची मागणी आहे.
बंद करा, हा, तो त्यांचा प्रश्न आहे, तुम्हाला त्रास होतोय, बंद करा. ओके.
कारण हा नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित विषय असल्यामुळे प्रत्येकाने आम्हाला लवकरात लवकर बंद करतो असं आश्वासन दिले, पण अजून हा प्लॅन्ट चालूच आहे.
हा. बर.
त्यामुळे त्वरित त्याच्यावर कारवाई व्हावी आणि प्लॅन्ट इथून बंद करावा आणि दुसरीकडे स्थलांतरित करावा ही आमची मागणी आहे.
आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय घातक असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
बर.
लहान मुलं असतील, वयस्क माणसं असतील, ही जे सिमेंटची धूळ आहे येता जाता म्हणा किंवा त्यांचं काम चालू असताना ही धूळ नाकातोंडामध्ये गेल्यानंतर श्वसनाचे फार मोठ्या प्रमाणामध्ये रोग निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
हा. अच्छा.
आणि त्याचबरोबर हा प्लॅन्ट रात्रंदिवस चालू असतो आणि त्यामुळं ध्वनी प्रदूषण सुद्धा होतं.
बर.
आणि शिवाय यातनं बाहेर पडणारं जे वेस्ट वॉटर आहे ते शेजारीच विलिंग्डन कॉलेजची विहीर आहे किंवा बोर्स आहे, त्यामध्ये हे पाणी जमिनीत मुरून प्रदूषण पाण्याचं सुद्धा व्हायला लागलेलं आहे.
बर. हा. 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 अच्छा.
म्हणजे ध्वनी प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल आणि पाणी प्रदूषण असेल, जलप्रदूषण, असा फार मोठा हा गंभीर प्रश्न इथं निर्माण झालेला आहे.
व आणि जल जल प्रदूषण.
त्याचबरोबर इथं आजूबाजूच्या बाजूला असणारी जी झाडं आहेत या झाडांवरती सुद्धा ती धूळ पडते आणि झाडांना सुद्धा नुकसान पोचतं.
हा.
म्हणजे वृक्ष सुद्धा त्या वृक्षांना सुद्धा त्या ठिकाणी काय होते, नुकसान पोच जळ पोचते.
त्याची जळ पोहोचायला लागली.
त्यामुळं लवकरात लवकर हा प्रश्न शासनानं मार्गी लावावा आणि हा स्थलांतरित निर्मनुष्य ठिकाणी करावा असं आमचं कळकळीचं निवेदन आहे.
अच्छा, आपल्याला ही जी समस्या सांगली ती अत्यंत अत्यंत ही भेडसावणारी परिस्थिती आहे. आता या ठिकाणी नागरिक गोळा व्हायला लागले आणि या प्लॅनच्या लोकांना लक्षात आलं की हे आपल्या बाबतीतच तक्रार करणार आहेत. त्यांनी त्वरित या साईडला जी त्यांची गाडी आहे त्या गाडीतून हे पाणी मारण्याचा प्रकार चालू केलेला आहे.
हे आत्ता हे दाखवायचं फक्त की आम्ही करत नाही. या ठिकाणी जर बघितलं तर ही धुळीचं साम्राज्य, पायामध्ये सा-, सहा इंच जाडीची ही धूळवाचा फुफुटा आहे. तर हा, हा फुफुटा, ही अवस्था हे तुम्हाला दाखवा लागलेलं आहे. तर मी महाशासनाला आणि या धुली प्रदूषण केंद्राला पण विनंती करतोय की या लोकांची लोकांची मागणी अत्यंत महत्त्वाची आहे. हा जो मागे दिसणारा प्लांट आहे, हा प्लांट दोन वर्षापूर्वी या ब्रिज बंद झाल्यानंतर सुद्धा इथं चालू ठेवण्याचं कारण काय, आणि हा नागरी वस्तीमध्ये चालू ठेवला आणि आता या ठिकाणी असून हा जो प्लांटमध्ये उत्पादन होणारा माल आहे तो या जिल्ह्यामध्ये इतरत्र विकला जातो किंवा दिला जातो, मग इथल्या नागरिकांना त्याचा त्रास का? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे त्वरित या प्लांटला बंदी घालावी. हा प्लांट स्थलांतरित करायचा की बंद ठेवायचा तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न एवढाच आहे की आम्हाला होणारा त्रास बंद व्हावा आणि या नागरिकांची समस्या बंद व्हावी. त्यामुळे ताबडतोब हा प्लांट बंद करावा, अन्यथा तुम्ही या भागातले नागरिक सगळे मिळून हा प्लांट बंद पाडायला तयार आहात का? हा, वेळ पडली वेळ पडली तर रोज एक नवीन विषयाचे दर्शक आणि या भागातले नागरिक मिळून आम्ही हा प्लांट बंद पाडू याची नोंद आपण घ्यावी, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.